शुभ सकाळ मित्रांनो. माऊली आणि तनु दोघे बघा cycle घेऊन रस्त्यावर उभे. दोघांनाही त्या म्हसोबा महाराज मंदिराजवळ जायचंय त्यांना आणि देवाच्या पाया पडून यायचंय. केव्हाचे उभे राहिले ते इथं. काय करायचं तिथं जाऊन? पाया पडायचं.
तिथं
पाय पडायचं.
अजून काय करायचंय?
झाडां पाणी.
अजून झाडांना पाणी टाकायचं. तिथं एक झाड आहे ना, त्याला पा- पाणी टाकायचं, देवाचं झाड.
हा.
मग आता पाणी तर सोबत नाही घेतलं तुम्ही.
अं, प- मग एक काम करायचं का?
काय?
तुम्ही ना आमच्या दोघांना दोन छोटे छोटे तांबे भरून आणा.
मग तुम्ही कुठं ठेवाल? cycle चालवाल की तांबे धराल?
आणि
मी माझे तांबे इथे इथे लावेल आणि भरून चालेल.
तनु तनु तनु, आपण तो एवढे तांबा तिथं इथं बसणार नाही. आपण आहे ना तो तांबे इथं ठेवू. इथं मस्त.
नाही, माझ्या इथे नाही बसणार तो तांबा. मामा, एक काम करा, तुम्ही मला मोठा तांब्या आणा, याच्यात बसून देईल मी.
बरं, मी बघतो आता.
ह्याच्यात
तर मित्रांनो, सकाळी सकाळी किचन ट्रॉलीवाले येणार आहे. एवढ्या किचन ट्रॉल्या रात्रीला आणून ठेवल्या. हे बघा, हे किचन ट्रॉली आहे, याच्यामध्ये हे बॉक्समध्ये पॅक आहे, अजून हँडल वगैरे सर्व. त्याच्यानंतर हे बघा, ही पण इथं ठेवलं हे. हे बघा, इकडं किचन साफ करायचं काम चालू आहे. बघा, एकदम मोकळा करून ठेवायला लावलाय किचन. हे सगळं आपल्याला पॅक करून टाकायचं या ठिकाणचं. सगळे बॉक्स येणार आहे या ठिकाणी. म्हणजे किचनमध्ये भांडेवर भांडे दिसणारच नाही काही. माऊलीने या डब्यामध्ये घेतलंय पाणी. त्या देवाच्या ठिकाणी एक वडाचं झाड लावलंय,
मला तांब्याला
मी एकच.
त्या झाडाला पाणी टाकायचंय. उन्हाळ्याचे दिवस आहे.
मामा, मी मला तांबे आणते.
नको नको आणू, काहीच नको आणू. मा सगळे भांडे काढून ठेवून दिले आता.
मग एक काम करते, याच्यात घेते.
हा घे, दे इकडं.
ए
गळकं येते तर दे ठेवून.
फुटलंय.
हम्म, जाऊ दे.
पप्पा, इथे जंतू हे पडायचं तर नाही ना?
काय
मग आता मी काय घेऊ?
बरं चाललंय आता. हे मी माझ्या हातात घेतो.
नाही द्या ना, माकडे द्या.
थांबा.
तेच पडून जाईल ते तिथे ठेवल्यावर.
इथे तुवा नाही पडणार.
हा ना, पडून जाईल, तरी पडून जाईल ते.
नाव चालवेल नाही.
माझ्या हातात ठेवतो तिथं झाडाला पाणी तुम्ही टाका.
मग काम करते का? इथं ठेवा.
नाही नाही राहणार माऊली,
इथं बी असं धरू ठेवतो आणि असं चालू दाखवत असं असं तो कर
नाही राहणार. सगळं पाणी सांडल ते, सगळे कपडे ओले होतील तसे.
असं हळूहळू चालू
काही प्रयोग नको ना करू.
मी जास्त
हा, एका हाताने चालू पाहिजे तर असं. माऊली पा किती हुशार आहे. एका हातामध्ये ते पाण्याचं डबकं घेतलंय, एका हाताने cycle चालवतोय.
मला काहीच नाही सापडून राहिलं.
जाऊ दे, काय नाही, चाल. बाटली पण नाही ना?
या बाई, बाटली पण या झाडाजवळ. होय.
आहे का? घे ती बाटली घे.
धरा. ही बाटली घेऊन भरा ने बरं.
हा, ही बाटली भरून दे.
हा, घे भरून थोडी, दोन घे थोडी.
माऊली गेला पुढे.
तनूने पाण्याची बाटली भरून घेतली आता. माऊली पा पोहोचला पण त्या टोकाला.
झाकण लागलं ना.
झाकण नाही लागू राहिलं.
लागलं लागलं लागलं.
ओके चा.
डन.
याच्यामध्ये बाटली बसेल का पण?
असं हे करा ना,
पाण्याची बाटली फार जड झाली. हे राहील का? नाही राहायची ते.
तुमच्या हातात धरा.
चा. तर बाटली माझ्या हातात घेतली. तनूच्या सायकलला एक ब्रॅकेट आहे पाण्याची बाटली अडकवण्यासाठी, पण त्याच्यामध्ये हे पाणी खूप झालं, राहत नाही बाटली.
याच्यात बसा ना, यात
चला.
जड बाटली नाही बसत, थोडी हलकी बाटली बसत.
हम्म
याच्या संग एक बॉटल येल होती, ती हरवली.
कस काय हरवली?
त्या सावड त्या सईने फेकून दिली.
सैनी फेकून दिली.
हा, तिच्या हाती लागली, दिली ना अशी वावरात फेकून, तशी हरवली.
बापरे. हा बर, चल जोरात आता. चल रनिंग लावू आपण. चला पळ. चला सायकल इथं लावा तुम्ही.
थोडं पाय सांडत आलं होतं, मी हातात धरलं आणि हातात धरलं.
पाणी सांडलं का?
सांडलं होतं थोडं.
धर. आता वडाच्या झाडाला पहिले पाणी टाका. रोज सकाळी आलं का पहिले वडाच्या झाडाला पाणी टाकायचं. ते झाड मस्त वाढलं पाहिजे पटक्यान.
तिथून ते- ते लय मोठं आहे. तिथून सरकुंडी येते डायरेक्ट. हा, तिथून डायरेक्ट सरकुंडी येते,
हम्म हम्म उतार आहे ना तिथं.
जरा जरा खाली येत.
टाका पाणी
टाक, मी याला टाकते.
झाडाजवळ मुळाशी टाक ना. पाणी बाजूला जातं निघून मग तनू.
दे एवढे टाकू दे ना.
मुळाशी टाक, मुळाशी. हम्म आणि देवाच्या पाया पडा बरं दोघं.
टाक. अशी बॉटल धरा.
दे इकडं.
मी ना तू ना कुठं इथं.
हा, देवाच्या पाया पडा.
एक मिनिट.
चला. घंटी कोण वाजवेल वर?
तनू, आता नू तू हे वाले वाजा, मी वाले वाजा.
बस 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 चला.
मजा आ गया पप्पा.
हम्म
आता ना ते माझ्या पैसे आणले मी.
हम्म डबा घेतो चाल.
जरा आता दोन्ही घ्या हातात बाबा.
मी घेऊ काही.
हा
चल तनू.
चल. प्रार्थना म्हणायचं होते.
कुठली प्रार्थना?
ओम गण गणपते नमो नमः, श्री सिद्धी विनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया.
वाव छान. चलो
मी नाही म्हणत. जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता.
चला.
माय सायकल फाटते. शेतकरी बसव अत्तिर
चलो.
<laughs> शीट टोचलं का?
हा चला मी चाललो. चलो बाय.
हम्म, हळू हळू, जास्त जोरात नको पळू. चला घरी आता. पुढं पाय, पुढं पाय, पडशील. लई जोरात पळवतो बाबा तू.
सांगा आता कोणती गा- पप्पा सांगा आता कोणती सायकल फास्ट आहे?
आ आ तुझी.
तिची.
तुझी.
पप्पा यार लय जोरात बसली आहे बे.
<laughs> चिमटा वाचला ना.
आली. आ, साईडला बाई.